राम कृष्ण हरी. महाराष्ट्राचं लाडकं दैवत पंढरीश पांडुरंग याला वंदन करून आज मी थोड्याशा वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. वेगळा म्हणण्यापेक्षा तो माझ्या जीवाचाच विषय आहे, कारण कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना मराठी हा माझा प्रमुख विषय होता आणि त्याच्यामध्ये संतांचा अभ्यास हा मला आवर्जून करावा लागलेला होता. दररोज सोनी टी व्हीवर सहा वाजता कीर्तन लागतं, महाराष्ट्र कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, आणि ती मालिका मी सध्या पाहत आहे. आणि अगदी कालच वाचनात आलेले ह ब व किशोर महाराज लडकत यांचे विचार मी ऐकले आणि माझ्या मनात सर्व संतांच्या विचारांची जंत्री सुरू झाली, किंबहुना रिव्हिजन झाली, उजळणी झाली असं म्हणायला हरकत नाही. स महाराष्ट्रातली भूमी जर पाहिली, महाराष्ट्र भूमी ही संतांची, महंतांची, शूरवीरांची भूमी म्हणून गाजलेली आहे. नव्हे, तिचा जगात नाव लौकिक आहे. शांतताप्रेमी समाज कसा असावा हे सर्व संतांनी आपल्या वचनांमधून सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी असं सांगितलेलं आहे, वाचनात आलेलं, वाचाल तर वाचाल आणि काय धर्मग्रंथ वाचा, पुस्तकं वाचा. आणि माझ्याही वाचनामध्ये, कॉलेजच्या जीवनामध्ये जे काही मला वाचता आलं किंवा वाचन केलं ते कथा कादंबऱ्यांचं न करता मी संतांच्या ग्रंथांचं वाचन केलं किंवा संत वाङ्मयाचं वाचन केलं. मराठी आपली अभिजात भाषा म्हणून म्हणतो आपण, खूप गौरवाची बाब आहे. पण आज मात्र त्या भाषेमध्ये असणारं हे वाङ्मय किती लोकांच्या मनावर रुजतं, किती पालक आपल्या मुलांवर त्याचे संस्कार करतात, हा सहज प्रश्न माझ्या मनाला चाटून जातो. आणि मग ज्या वेळेला मी कॉलेजचं शिक्षण घेत होते त्यावेळेला ह्या सर्व संतांचा महाराष्ट्र संत पंचायतन असं म्हणतात. अगदी नामदेव, ज्ञानदेव, एकनाथ, तुकाराम, रामदास आणि पंचायतनाचे शेवटचे संत म्हणून ज्यांची ख्याती आहे ते संत निळोबाराय. या सर्व संतांनी आपल्याला काय सांगितलं तर कुणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, हा सांगितलेला विचार जर प्रत्येक माणसाच्या, तरुणाच्या, नवतरुण जे आहेत आत्ताची युवा पिढी, त्यांच्या मनात जर आला तर आजचं जे वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय समाजामध्ये, किंवा माध्यमांमध्ये किंवा वर्तमानपत्रांमध्ये ते मला वाटतं होणार नाही. कशामुळे? संतांनी जे सांगितलेले आहे संस्कार, त्यांची जी वचनं आहेत, त्यांचा जो अनुभव आहे समाजातला, तो त्यांनी आपल्या संत वचनांद्वारे केलेला आहे. महाराष्ट्रात अनेक संप्रदाय आहेत, वेगवेगळ्या विचाराचे आहेत. अगदी सुरुवातीच्या काळातला जर म्हटलं अकराव्या शतकातला, तर नाथ संप्रदाय सांगितलेला आहे. नाथ संप्रदायामध्ये नवनाथांची परंपरा सांगितलेली आहे आणि तो ग्रंथ माझ्याकडे गेले पंचेचाळीस वर्ष जपून आहे. त्यावेळेचा हा जो ग्रंथ आहे नवनाथ सार म्हणून ग्रंथ, तो असा पानांच्या स्वरूपात असायचा. आत्ता पुस्तकाच्या स्वरूपात आपल्याला तो पाहायला मिळतो. ही अशी पानं असायची त्याची आणि ते अध्याय आहेत, ते अध्याय आपल्याला प्रत्येक पान उलटून करावं लागायचं. ग्रंथांवर माझा खूप जीव आहे. ग्रंथ जपून ठेवणं, विशेष म्हणजे हा ग्रंथ तर कसा ठेवायचा माहिती आहे का? यासारखं भगवं कापड आणि या कापडा त्याला बासन असं म्हणायचे की बासनात गुंडाळून ठेवणे, तर याच्यामध्ये बांधून तो ठेवला जातो. याची मी तीन पारायणं केलेली आहेत. ज्या कोथरूडमध्ये मी राहते गणेश कॉलनी, तिथे आमचं सखी महिला मंडळ आहे. जवळजवळ पंचवीस तीस महिला त्या ग्रंथाच्या वाचनासाठी येत असायचे. ते आम्ही त्याचं पारायणच करत असायचो आणि खूप आवडायचं महिलांना. आता बऱ्याचशा महिला हयात नाही आहे कोरोना काळातल्या, पण आता ज्या आहेत आम्ही पाच पंचवीस जणी, त्यांना सुद्धा या ग्रंथांची खूप, अगदी अशिक्षित ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांचा सुद्धा त्याच्यावरती खूप विश्वास आहे. आणि विशेष म्हणजे त्याची मांडणी, त्याची बैठक, त्याचं श्रवण, कारण श्रोत्याशिवाय वक्त्याला त्याची गोडीच वाटत नाही. आणि त्यामुळे माझा तर एक अभ्यास झालेलाच होता. दुसरं, मी शिक्षिका असल्याने वर्गामध्ये सुद्धा सर्व इयत्तांमध्ये अगदी पाचवीपासून तर दहावीपर्यंत मी माझे संतांचं वाङ्मय हे असतंच, सर्व संतांचं वाङ्मय, त्यांचे अभंग तिथे अभ्यासाला असायचे. आणि मग मुलांना परिचय करून देताना मी नेहमी सांगायचे की ग्रंथ पहा, ग्रंथ वाचा. पण हे अवघड काम होतं. सर्वसामान्य स्तरातली मुलं शाळेमध्ये असायची, त्यांच्या स्वतःची अभ्यासाची पुस्तकं त्यांना मिळत नाही, तर असे ग्रंथ कुठून मिळणार? परंतु एक भाग्याची गोष्ट अशी की ज्या कोथरूड परिसरात आम्ही राहतो हा मावळ भूमीचा प्रांत समजला जातो, नव्हे वारकऱ्यांची भूमीच समजली जाते. आळंदी देहूजवळ असल्यामुळे इथे वारकरी संप्रदायाचा प्रचार खूप झालेला आहे. आणि त्यामुळे शाळेत शिकवताना मी काय करायचं माहिती आहे का, मुलांना गोडी कशी वाटावी, अभंग तसा अवघड, आध्यात्मिक आणि पारमार्थिक तत्वज्ञान देणं तेहून त्याच्याहून अवघड, आणि ते सोपं करायचं, त्यांच्या गळी उतरवायचं तर कसं उतरवायचं? समजा उदाहरणार्थ मला ज्ञानेश्वरात ज्ञानेश्वरीतली एखादी ओवी सांगायची असेल किंवा अभंग गाथा सांगायची असेल तर मी काय करायची माहिती आहे का? ग्रंथालयामधून त्यावेळेला आमच्या सोनवणे चंदा म्हणून ग्रंथपाल होती आणि त्या ग्रंथपाल फार चांगल्या, आपण मागितलं की पुस्तक त्या काढून द्यायच्या. हा ज्ञानेश्वरी ग्रंथ मी तिथून आणायचे आणि टेबलावर ठेवायचे. टेबलावर ठेवल्यानंतर बाकीची सुरुवात करताना, ती शिकवताना, ओवी शिकवताना मी काय करत असायची माहिती आहे का? मुलांना सांगायचे की पहा, हा जो ग्रंथ आहे, नाव आहे ज्ञानेश्वरी, लिहिलं ज्ञानदेवांनी आणि आपण तर ज्ञान मंदिरात आहोत. मग आपल्याला जर ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपण काय करायचं मग? तर त्याचं ग्रंथ आपल्या घरी असावा. पण ते अवघड होतं घरी असणं, घरच्यांनाही त्याचं वेड असलं पाहिजे. मग मुलांना मी काय करायचे, तो ग्रंथ आणून टेबलावर ठेवायची आणि त्यांना म्हणायचं, तुम्हाला जर ज्ञानेश्वरी समजायची असेल तर पहिली पायरी अशी आहे की तो ग्रंथ पाहायचा आणि नंतर दुसरा ग्रंथ वि विचार म्हणजे त्या ग्रंथाला नमस्कार करायचा, वंदन करायचं. म्हटलं एका मुलाने मला प्रश्न विचारला त्याने काय होईल? मी म्हटलं त्याच्यातलं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचेल. का स्पर्शानं होऊ शकतं, स्पर्शानं हे आपल्याला मिळू शकतं. आणि मग अख्खा वर्ग, अगदी साठ मुलांचा सत्तर मुलांचा असू दे, क्रमाक्रमाने त्या मुलांना बोलायचे आणि त्यांना म्हणायचे नमस्कार करा. मुलं मोठ्या प्रेमानं, आवडीनं, भाविकतेनं यायची, वंदन करायची. आणि मग समजा एखाद्या अभंगाची उदाहरणादाखल मी देते की देवाच्या या द्वारी उभा क्षणावरी तेणे मुक्तीचारी साधे इल्या, हा अभंग शिकवत होते. आणि एक सुधीर धावडे नावाचा एक मुलगा होता, तो म मी सुरुवात केल्याबरोबर त्याने पुढची ओवी संपूर्ण सांगितली. मला थोडं नवल वाटलं. त्याला म्हटलं तुला कसा आला हा अभंग? त्याने सांगितलं मी भजनाला जातो, मी कीर्तनाला जातो. म्हणजे ते वारकरी संप्रदायाचं त्याला ते वेड होतं. मी म्हटलं वाचाल तर वाचाल. पुढे तो आता अव्वल भजनी मंडळात आणि वारकरी संप्रदायात आहे, कीर्तनकार आहे. सांगायचं तात्पर्य की मग आमच्याच शाळेतली काही मुलं, दगडे महाराज आहेत, ठाकरे महाराज आहेत, हे आणि दुसरे वांजळे महाराज आहेत, तर अशा प्रकारचे पायगुडे महाराज आहेत. हे सर्व मंडळी आमच्या शाळेतून गेलेली मंडळी आहेत. आता याचा श्रेय मी घेत नाहीये, माफ करा, हे श्रेय त्यांच्या पालकांचं आहे. नव्हे ते ज्या भूमीमध्ये राहतात त्या संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या कृपेचं आहे. कारण ही मंडळी एकादशीला तिथे जात असतात, गावोगाव कीर्तनं होतात.
प्रवचनं होतात आणि हरिपाठ नित्य काही गावांमध्ये तो चालू असतो, त्याचा तो संस्कार आहे. माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये बाराव्या शतकानंतर म्हणजे अगदी समाज आपला महाराष्ट्रातला झोपेच्या अवस्थेत होता म्हटलं तरी चालेल. काम धंदा वगैरे काही करत नाही, यावणी अकरा मरा मनामुळे काय झालेलं होतं, माणसं ही कर्मापासून दूर गेलेली होती. आणि मग विनोबा भावे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे बाबा, महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील यासारखी काही मंडळींची नावं मी तुम्हाला सांगितलेली आहे की या मंडळींनी हे काम केलेलं आहे की हे विचार मुलांच्या मनामध्ये गेले पाहिजे, मुलांना समजले पाहिजे. मुलांना जर समजलं तर त्यांच्यावर संस्कार होतील आणि त्यांचं भावी आयुष्य हे उज्ज्वल होईल. आणि अशा प्रकारे या संत महात्म्यांनी जे ग्रंथ लिहिलेले आहेत ह्या सर्व ग्रंथांची पारायणं माझ्याकडे सर्व ग्रंथ आहेत. मला जर कोणी विचारलं ना, गमतीने एकानं प्रश्न विचारला, तुम्हाला किती एकर जमीन आहे, मी सांगितलं सहा एकर. सहा एकर? होय. मी हे सहा ग्रंथ त्यांना दाखवले, म्हणजे एका एका एकराची किंमत माझ्या एका ग्रंथाची आहे. पहा, सहा एकरात जे उत्पन्न मिळून तुम्ही समाधान घ्याल ना, त्याच्या कितीतरी पट समाधान मला या ग्रंथांनी दिलेलं आहे. नव्हे, या संतांचं कार्यच एवढं अलौकिक असं आहे, पारमार्थिक कार्य या संस्कारामुळेच मुलं ही चांगल्या मार्गाला जातात. मार्ग जो असतो ह ब प किशोर महाराज लडकत यांनी काल एक वाक्य सांगितलं, ते वाक्य मला इतकं भिडलं की वाक्य असं होतं त्यांनी, नीती आणि नाती जपली तर घरी भाग्य आणि भगवंत येतो. देवासाठी आपल्याला माहिती आज हजारोच्या संख्येने मोठमोठ्या देवस्थानला लोक जात असतात आणि तिथे जाऊन देवाची आराधना करतात. परंतु हे केल्यानंतर मला सहजच प्रश्न पडतो की मग समाजातलं हे जे वातावरण आहे हे वातावरण निवळत का नाही? सुंदर महाराष्ट्राची भूमी संतांची ती अशा सुजलाम सुफलाम होऊन सुखी आणि गुण्यागोविंदाने नांदत का नाही, हा प्रश्न नक्कीच येतो पहा. आणि म्हणून संतांच्या विचाराची गरज आहे आणि ती गरज आपली जर पूर्ण करायची असेल तर ग्रंथांच्या माध्यमातून घरामध्ये आपल्या ग्रंथ असावेतच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला चांगलं आठवतं की ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर सपाट. म्हणजे जर प्रगती करायची असेल तर आपल्या घरामध्ये अशा प्रकारे साधू संतांचीही ग्रंथ असावेत. आणि तोच विचार लहानपणी माझे वडील कैलासवासी दशरथराव केशवराव कळमकर सातवी शिकलेले होते, पण चौथी पाचवीत असतानाच त्यांनी मला भगवद्गीता गीता माझ्या हातात दिली आणि मला वाचायला सांगितले. मला वाचता येत नव्हती, <clears throat> पण त्यांनी सांगितलं काही नाही, वाचलं की आपोआप येईल. तेव्हापासून जी मला गोडी लागलेली ती पुढे अखंड राहिलेली आहे. संतांच्या याच्यामध्ये या ठिकाणी माझ्याकडे हा एकनाथी भागवत म्हणून ग्रंथ आहे. तीन पारायणं आम्ही याची केलेली आहेत पहा. जवळजवळ चार चार महिने चालायचं एक एक पारायण. त्याचप्रमाणे दुसरा जो ग्रंथ आहे तुकारामांची अभंग गाथा, हिची सुद्धा तीन पारायणं झालेली आहेत. पुढचा जो ग्रंथ आहे सार्थ दासबोध, समर्थ रामदासाचा, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, आपल्या मनाला बोध करणारा ग्रंथ, त्याचीही तीन पारायणं आम्ही केलेली. आणि अगदी आता शेवटी एक ग्रंथ राहिला भागवत महात्म्य, त्याचे दोन खंड आहेत, ते दोन्हीही खंड याची आम्ही तीन तीन पारायणं केलेली आहेत. महिला मोठ्या आनंदाने यायच्या, वाचायच्या, समाप्ती खूप मोठ्या भक्तिभावानं करायच्या. मी त्यांना म्हणायचे की खूप मोठा डामडौल नको, पण करायच्या महिला सगळ्या. आणि <coughs> शेवटचा ग्रंथ अगदी आत्ताच्या पंच्याहत्तरीमध्ये गेल्या श्रावणात देवी भागवत लावला. काय ह्या ग्रंथाने आपल्याला दिलं? काही दिलेलं नाही असं म्हटलं तरी हरकत नाही, पण संस्कार मात्र ह्या ग्रंथांमुळे आपल्याला मिळत असतात. सद्विचार मिळत असतो, विवेक जागा होतो, सत्सत विवेक बुद्धी होते. दासबोध वाचला ना तर आपल्याला मग गुरु महात्म्य कळतं की गुरु कोणता असावा, कसा असावा आणि सद्गुरू कसा असावा, शिष्य कसा असावा. खूप सुंदर असे विचार रामदास स्वामी असतील किंवा नाथ संप्रदायातले सर्व नाथ महाराज असतील किंवा ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम या सर्वांच्या कथा गोष्टी आपल्याला माहितीच आहे. या सर्व संतांनी आपल्याला दिलेल्या आहेत. आणि हे सगळं वाचत असताना याचे संस्कार आत्ता आपल्या मुलांवर झाले पाहिजेत. बाला <clears throat> Balaji तांब्यांचं एक वाक्य मला चांगलं आठवतं की आपल्या मुलांना जर आपल्याला चांगलं घडवायचं असेल तर गर्भसंस्कार चांगला झाला पाहिजे. गर्भसंस्कार घडण्यासाठी महिलांनी ही पुस्तकं अशा प्रकारची वाचली पाहिजे. आपल्याला अभिमन्यूची सुभद्राची गोष्ट माहिती आहे, मी कथित करत नाही, परंतु त्याचं कारणच हे आहे की जे आपल्या मनामध्ये असतं, डोक्यामध्ये असतं विचार, तोच आपल्या गर्भामध्ये येतो आणि तशीच पिढी आपली तयार होत असते. आता सध्याचं जे रुपडं पाहिलं आपण समाजाचं, अतिशय वाईट आहे. भ्रष्टाचार पाहतो सगळीकडे रूढ झालेला, किंवा <clears throat> अनितीचेच वागणं, हाणामारी, मारामारी किंवा दुसऱ्याची लुटमार करणं, अशा वेगवेगळ्या घटना पाहिल्या की मन विचलित होतं. आणि मग असं वाटतं की हे जे धन आहे, कोणतं देवाचं धन आहे, संतांचं, संत म्हणजे देव. मोठमोठ्या मंदिरामध्ये जाऊन आपण खूप सारं दान करतो, पण मला वाटतं हे विचाराचं दान जर आपण आपल्या पाल्यांना दिलं तर ती खूप मोठी दौलत आपल्या भावी पिढीला होईल, आपल्या महाराष्ट्राला मिळेल आणि महाराष्ट्राचं नाव जगभर सतत चांगलं राहील. आपल्याकडे एक <clears throat> संस्कार आहे की आपल्या घरी आलेल्यांना अतिथी धर्म तर आपण पाळायचाच असतो, परंतु हे सर्व करताना समाजाला जर आपल्याला संपन्न स्थितीमध्ये पाहायचं असेल किंवा ज्याला रामराज्य म्हणतो ते हवं पाहिजे असेल तर आपण रामाच्या मंदिरात जातो, अयोध्येला जातो, भेट करतो, परंतु पाठीमागचा एक विचार माझ्या मनात येतो की तिथे जाणारा त्याची आई कुठल्या वृद्धाश्रमात आहे हे विचारा, वडील कुठल्या याच्यामध्ये आहे ते विचारा. शक्यता आहे, टीका करायची नाही मला कोणावर, परंतु मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, गुरुर्देवो भव, म्हणजे हे म्हणण्याचं हे वचनं आपल्याला काय सांगतात तर संस्कार घडवतात. मात्या पित्यांची सेवा करा, दीन दुबळ्याची सेवा करा. गाडगे महाराजांनी सांगितलं, देव मंदिरात नाही, देव दगडात नाही, देव लाकडात नाही, मग देव कुठे आहे? देव माणसात आहे. आणि ती ओळ लहानपणी लहानपणी ऐकलेले कीर्तन पाचवीत असताना, दगडाचा देव आम्हा पावायचा नाही, दगडाचा देव त्याला छन्नीचं भेव, मातीचं देव त्याला पाण्याचं भेव, आणि सोन्याचा देव त्याला चोराचं भेव. देव अशानं पावायचा नाही र, देव माणसात तुम्ही पहार. त्यांनी सांगितलं देवाशानं तुम्हाला पाहायचं नाही, गोरगरिबांची सेवा करा, दीन दुबळ्याला आशीर्वाद द्या. आज खूप मोठमोठे लोक आपल्याला भ्रष्टाचार करून जगविख्यात भ्रष्टाचारी म्हटलं तरी पाहायला मिळतात, ते तसे पाहायला मिळणार नाही याच्यामुळे, म्हणजे त्यांचं धाडसच होणार नाही वाईट गोष्ट करायला. आणि समाजामध्ये जर स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव टिकायचा असेल तर ह्या संतांचं खूप मोठं कार्य आपल्याला संत पाहायला नाही मिळणार, पण संत खऱ्या अर्थानं जिवंत आहेत ते त्यांच्या विचारांमधून, त्यांच्या भावनांमधून. म्हणून आपल्या घरामध्ये हे ग्रंथ असावेत.
ग्रंथानं घर पवित्र बनतं, शुचिर्भूत बनतं, नव्हे मनसुद्धा शुचिर्भूत होत असतं. नुसतं ग्रंथाकडे पाहिलं ना तरीही आपल्याला खूप मोठं समाधान मिळतं. समाधान ही गोष्ट अशी आहे, सगळं काही विकत मिळेल पण समाधान कुठे विकत मिळत नसतं. मग जर आपल्याला हवंच असेल तर आपण अशा प्रकारच्या कृतीचा जर अवलंब केला, ग्रंथ आपल्या घरामध्ये ठेवले, वाचन केलं तर नक्कीच आपल्या पिढ्यांवर त्याचे संस्कार होतील आणि महाराष्ट्र भूमी संपन्न भूमी नव्हे, राम राज्याची कल्पना असलेली भूमी असं म्हणायला हरकत नाही. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद. पंढरीश पांडुरंगाला वंदन.